स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 142व्या जयंतीनिमित्त आज पंढरपुरात अभिवादन करण्यात आले. सावरकर प्रेमी मंडळ आणि पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव, सावरकर प्रेमी मंडळाचे अध्यक्ष मोहन मंगळवेढेकर, ऋषिकेश उत्पात, अभयसिंह इचगावकर यांच्या शुभहस्ते सावरकरांच्या पुतळा पूजन झाले. यावेळी बहुसंख्येने सावरकर भक्त उपस्थित होते.
आपल्या सर्वांना स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या 142व्या जयंतीनिमित्त मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आजच्या या जयंती सोहळ्याला उपस्थित अध्यक्ष मंगळवेढेकर साहेब, इचगावकर साहेब, आमचे पत्रकार मित्र, माझे स्नेही, चांगले माझे जे मार्गदर्शक आहेत, नागरिक, नगरपालिका कर्मचारी आणि समस्त पंढरपूर नागरिक यांचं या ठिकाणी मी प्रथम स्वागत करतो. एक नवीन बाब मला आता या ठिकाणी माहिती पडली की ज्या पारतंत्र्यात देश असताना स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि ते खूप मोठं योगदान ज्यांचं यासाठी आहे असे स्वातंत्र्यवीर सावरकर हे पंढरपुरात आले होते आणि ते याच ठिकाणी आले होते. ही पहिली बाब मला इतकं काका तुमच्याकडून पहिल्यांदा या ठिकाणी समजली आणि मी एक नशिबात समजतो की अशा ठिकाणी हा सण साजरा होत असताना मला त्याचा एक भाग होण्याची संधी या ठिकाणी मिळाली. मी पुन्हा एकदा या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. निश्चितच स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे कार्य आहे ते आपल्याला प्रेरणादायी राहील आणि ज्या पद्धतीने आपण मला शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल देखील मी आपला आभार व्यक्त करतो. यापुढेही नगरपालिका अशा स्तरावरचे कार्यक्रम करतच राहील आणि आपल्याला आपल्या माध्यमातून अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून कुठलीही कामं आवश्यक असतील तर निश्चितच आम्हाला सांगा. नगरपालिका हा सकारात्मकच प्रतिसाद आपल्याला देत राहील. पुन्हा एकदा मी आपल्या जयंतीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.